नमस्कार, मी श्याम वडाळकर, अभिवाचक. रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव यांच्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आज मी श्री सचिन देशपांडे यांची एक हृदयस्पर्शी कथा लाफ्टर याचं अभिवाचन करीत आहे. लाफ्टर ते म्हणजे वय वर्ष 75 कायम आग्रह करत त्यांना, म्हणजेच वय 70 ना, स्वतःसोबत रोज सकाळी लाफ्टर क्लबला चालण्याचा. पण 70नी कधीच दाद दिली नाही. त्यांचं म्हणणं असे, काय ते उगा सकाळी सकाळी खोटं नाटं हा हा ही ही हू हू करायचं, मला नाही बाई जमणार. 75 त्यांना नेहमी समजवत, अगं तेच तर खरं कौशल्य आहे. आपल्या आयुष्यातील ताजं दुःख मनात आणायचं नि जोरजोरात हसून तोंडा वाटे ते फुंकून टाकायचं. बघ तरी, अरे तुझा देवानंद म्हणतो तसं, हर फिक्र को धुएं में उडाता चला गया, त्याच्यासारखं आपलंच आपल्याला वाटतं की नाही. 75 पुढे म्हणत 70 ना, हे बघ फटाका आपल्या डोळ्यांना दिसतो म्हणून आपोआप कानांवर हात जातात. साफ दुर्लक्ष करायचं, काय होईल, थोडं दचकू, कानात दडे बसतील, पण किती वेळ. ही साली भ्यायची मानसिकता भीतीपेक्षा वरचढ ठरते. म्हणून म्हणतोय की चल मस्त दुःख आठव ताजंवालं नि हसून घाल त्याच्या कंबरड्यात लाथ, उठसूट घाबरणं सोडून दे. 75चं मनावर घेऊन आज 70 खरोखरच गेल्या लाफ्टर क्लबमध्ये. खूप हसल्या, अगदी जोराजोरात, अगदी जोराजोरात हसल्या. डोळ्यातून पाणी येईस तर हसल्या. प्रचंड मोकळं वाटत होतं आता त्यांना. त्यांच्या मुलासुनेचं काल मध्यरात्रीच्या फ्लाईटने परदेशी परतणं आता त्यांना जाचत नव्हतं, कारण एकटं पडल्याची भीतीच मुळी त्यांनी मुळासकट पळवून लावलेली हास्या वाटे. 70नी हारवालीकडे एक हार घेतला, अजिबात घासाघीस न करता, आणि घरी आल्या त्या. परवाच 13व्याचं कार्य आटोपलेल्या 75च्या फोटोला आणलेला हार दाखवला, आणलेला हार दाखवला त्यांनी डोळा मारत, कारण तेही असेच. ती हारवाली जे सांगेल त्या किमतीला हार आणत देवासाठी आणि खटके उडत दोघांमध्ये. आता फोटोतील 75च्या साक्षीने आणि जोडीनेही पुन्हा हसू लागल्या 70. खूप हसल्या, अगदी जोरजोरात हसल्या, डोळ्यातून पाणी येऊस्तर हसल्या. धन्यवाद.